अंबरनाथमध्ये आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा वाढदिवस साजरा. उद्योजक पवन वाळेकर यांच्या वतीने आमदारांचा वाढदिवस साजरा. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा वाढदिवस मंगळवारी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने अंबरनाथ पश्चिमेकडील कुंटवलीतील भवानी चौकात उद्योजक पवन वाळेकर यांच्या वतीने आमदारांचा वाढदिवस सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे स्वागत करण्यात आले. किणीकर यांनी कुंटवलीतील भवानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी उद्योजक पवन वाळेकर, सुरेश वाळेकर, मीना वाळेकर, आकाश वाळेकर, संदीप लोटे, सुभाष साळुंके, श्रीनिवास वाल्मिकी, प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर आमदार किणीकर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुंटवली परिसरातील शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार बालाजी किणीकर यांनी नागरिकांचे आभार मानले.
पवन वाळेकर, नि निखिल चौधरी, सुरेश वाळेकर आणि सर्वच आमची टीम, आकाश वाळेकर, या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी लोटे लोटे वहिनी सर्वच या ठिकाणी आनंदाने, प्रकाश वाळुंज या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी चांगला उत्साह वाढदिवसाचा आनंद या ठिकाणी आणि साजरा झालेला आहे. पहिल्यांदा वाढदिवस मी साजरा केलो आहे. मी सर्वसामान्य लोकांचा आमदार आहे. सर्वसामान्य लोकांमुळे आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी आजचा हा दिवस बघतोय.
साहेब, आता इथून पुढे असाच बर्थडे साजरा होतो.
या सर्वांच्या आशीर्वादांमुळे मी आज या ठिकाणी आमदार चार वेळेस झालो आणि यांचे अनंत उपकार या सर्वसामान्य माझ्या भगिनी असतील, सर्वसामान्य लोक असतील, पवन वाळेकर असेल, श्रीनिवास आमचे, सुभाष साळुंके, सर्वच एकदम आनंदाने सगळीकडे इलेक्शनमध्ये पण आम्हाला मदत केली आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आजचा हा दिवस बघतोय.